हे लोणचं वर्षभर चांगलं टिकतं आणि लागतं पण एकदम भारी. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलं, लसूण आणि मिरचीचं चटपटीत असं लोणचं बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, आता मी इथे या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाव किलो. या हे पहा, या अशा मिरच्या आहेत, या जाड्या. आत्ता थंडीमध्ये या मिरच्या येतात बाजारात. तुमच्याकडे जर या मिरच्या नाही मिळाल्या तर तुम्ही दुसऱ्या मिरच्या घेतल्या तरी काहीच हरकत नाही. मी या पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. 100 ग्रॅम लसूण घेतलेला आहे, त्यानंतर 100 ग्रॅम आलं घेतलेलं आहे आणि एक लिंब घेतलेला आहे मी. आता आपण हे सर्व लिंब सोडून सर्व कट करून घेणार आहोत. आपल्याला हे असे साधारण छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. हे पहा, हे असे याप्रमाणे. त्यानंतर हा लसूण पण असा साधारण बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. मिरची आहे ना, हा देठ मिरचीचा काढून टाकायचा आहे. त्यानंतर हे या मिरचीमध्ये बी आहे ना, ते पण आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर या मिरचीचे पण आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत याप्रमाणे. असे सर्व आपण आता कट करून घेणार आहोत. हे पहा, मी आता हे आलं बारीक कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण पण बारीक करून घेतलेला आहे. आता मी ते हे घेतलेलं आहे चॉपर, त्यामध्ये आलं आणि लसूण जेवढं बारीक करता येईल ना तेवढं आपल्याला बारीक करायचं आहे. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. हे पहा, हे असं आपल्याला हे जाडसरच ठेवायचं आहे.
हे पहा, आपल्याला साधारण हे असं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेणार आहोत आणि बाकी पण सर्व कट बारीक करून घेणार आहोत. आता आपल्याला मिरच्या पण अशाच बारीक करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर असं चॉपर नसेल ना तर तुम्ही सुरीने एकदम बारीक. हे पहा, ही पण मिरची आता मी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ही यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण मसाल्यांसाठी इथे मी 1/4 कप बडीशेप घेतलेली आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून पिवळी राई, त्यानंतर 1 टेबलस्पून काळी राई आणि 1 टीस्पून मेथी. आता आपण हे थोडंसं गरम करायचं आहे कमी गॅसवर, जास्त वेळ आपल्याला परतवायचं नाही आहे. या लोणच्याला ना मसाले काही जास्त लागत नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हे लोणचं चटपटीत आणि टेस्टी लागतं हे. आता आपला हा मसाला चांगला गरम झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हा पहा, आपण हा मसाला असा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा मसाला सर्व यामध्ये टाकायचा आहे. हा मसाला पूर्ण सर्व घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर 1 टेबलस्पून आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून हळद, त्यानंतर हाफ टीस्पून हिंग घ्यायचं आहे. मी 1 टेबलस्पून साधं मीठ घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून सैंधव मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ. काळं मीठ घेतल्यामुळे चव चांगली येते लोणच्याला. हे पहा, आता आपण हे सर्व मसाले यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. अर्धा कप तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे.
हे आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, असं धूर येतो ना इथपर्यंत, असं म्हणजे एकदम कडकडीत असं आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता यामध्ये मी लिंबाचा रस टाकते. तुम्ही त्याबदली विनेगर टाकलात ना तरी काहीच हरकत नाही. आता माझ्याकडे विनेगर नाही आहे, त्यामुळे मी लिंबाचा रस टाकते. लिंबाचा रस टाकल्याने पण लोणचं चांगलं राहतं. आता आपण हे गरम केलेलं तेल मध्ये टाकणार आहोत. हे गरम केलेलं तेल पण आपण या मसाल्यांवरच आपल्याला हे टाकायचं आहे आणि आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण लोणच्यामध्ये मीठ थोडं जास्तच टाकायचं असतं, कारण हे आपलं लोणचं जास्त दिवस टिकवायचं असतं, त्याच्यामुळे मीठ थोडं जास्तच टाका. आपल्याला हे आता चांगलं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट पण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे पहा, आपलं झटपट असं आलं, लसूण आणि मिरचीचं चटपटीत आणि एकदम टेस्टी असं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बरणीमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, मी बरणी धुवून चांगली स्वच्छ करून उन्हामध्ये, कडकडीत उन्हात चांगली ठेवलेली. आता याला पाण्याचा थेंब वगैरे अजिबात नाही आहे, एकदम कोरडी आहे ही बरणी. आता आपण या बरणीमध्ये हे लोणचं भरून घेणार आहोत. शक्यतो ना बरणी काचेचीच घ्यायची, कारण हे आपण वर्षभर लोणचं टिकवतो, त्याच्यामुळे बरणी काचेचीच घ्यायची. दुसरी एक बरणी घेते मी आता. आपलं लोणचं इथे झटपट असं तयार झालेलं आहे आणि हे वर्षभर चांगलं टिकतं. मी इथे लिंब टाकलेलं आहे, पण त्याबदली तुम्ही विनेगर टाकलात ना तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.